होता आणि काय घडलो तुमचं नाव काय मी ज्ञानेश्वर केसरराव राहणार राणापाडदा महासांगी रोड आणि मला पहिले त्यांना फोन केला आणि बोलवलं राणामध्ये मी राणामध्ये गेलो असं त्यांनी सांगितलं की म्हणजे त्यांनी स्वतः अर्धगड ठेवून मलाच विचारलं का दगड ठेवले कार आणि मी त्याला सांगूच तर तर त्याच्या पाठीमाग माझ्या पाठीमागणी येऊन लगेच मला चाकूने त्यांनी मारायला सुरुवात केली कत्तीने लोखंडीनं रॉड आणि त्यांनी मारलं माझी बरगाडी तुटली सगळी सगळगाड्यासाठी डोक्यामध्ये मार लागला हा रक्तस्राव भरपूर झाला आता अशक्तपणा आहे त्यामुळं मला तिकडून रेफर करून इकडे पाठवले ज्यांच्याकडून मारहाण झाली त्यांचं नाव काय कोण होते ते कुंडलिक विठ्ठलराव जाधव आणि त्यांची दोन मुलं म्हणजे धनराज कुंडलिक जाधव युवराज कुंडलिक जाधव त्यांची दोन मुलं म्हणजे ते त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय का त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पण माझा जसं पाहिजे तसा गुन्हा दाखल नाही झाला काय होत कारण की त्याच्यावर काहीतरी प्रेशर आला असा एक अंदाज आहे पोलिसावर प्रेशर आले असं एक अंदाज आहे प्रेशर आलाय परंतु कोणाचं प्रेशर आलं राजकीय राजकीय नेता असू शकतो एखादा असं कोण असू शकतो तालुक्यात त्या ठिकाणचा कोणी लोकप्रतिनिधी आहे का लोट्याचा तो जो आरोपी आहे मला मारणारा तो त्या ज्या दुकानात बसतो तिथं ते याचा पीए असतोय दत्त साहेबाचा पी ए असतोय त्याचा एक शंका आहे मला त्याने प्रेशर करून ते हे नाही केलं म्हणजे एकंदरीत या तुम्हाला मारहाण झाली त्या मागे तुमच्या मनासारखा गुन्हा दाखल नये म्हणून राजकीय असच काय पुढची मागणी आता आता आम्हाला कमीत कमी त्याच्यावर तीन झिरो सात सा, सा, असा हा कलम लागला पाहिजे आणि हाफ केस लागली पाहिजे असं आमची मागणी आहे आणि मला न्याय मिळावा